मुख्यमंत्री पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं खोटं बोलतात ते सांगायचं आहे, ते विषय मांडणार आहे. का त्यांनी सांगितलं का दुष्काळ पडला का, दुष्काळ पडला तर आम्ही कर्जमाफी देऊ. पहिली गोष्ट तर तुम्ही निवडणुकीच्या अगोदर फक्त सातबारा कोरा कोरा म्हटलं आहे, म्हणजे त्यावर तर तुम्ही दूर झाले. पण मला एक सांगा, MSPची जी खरेदी झाली म्हणजे हमीभावावर खरेदी किती झाली तर 10 ते 15%. तर 10 ते 15% सगळ्या एकंदरीत जर विचार केला तर फक्त 10% खरेदी झाल्यामुळं अर्ध्या अधिक 75% शेतकऱ्यांना हमीभावाचं सुद्धा भेटले नाही, पण त्याच्या खाली जाऊन विकावं लागलं, त्याच्यामुळं कर्जबाजारीपणा वाढलेला आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्पष्टीकरण दिलं पाहिजे का नाही, दुष्काळापेक्षाही जास्त जर नुकसान झालं असेल तर कमी भाव भेटल्यामुळं होतं, हे मुख्यमंत्र्यांना समजून सांगायची काही वेगळी गरज नाही. परंतु ते जाणीवपूर्वक लोकांना वेगळ्या पद्धतीचं बोललं जातं हे त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे. मुख्यमंत्री महोदय जर अशा पद्धतीनं बोलत असेल आणि खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालं आहे, तूर उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असणार, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही हमी भावानं खरेदी करू शकले नाही हे स्पष्ट आहे. आणि तुम्ही दुष्काळाची वाट पाहत असेल तर याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही आहे का आता आमचे मुख्यमंत्री दुष्काळ भेटल्याशिवाय कर्जमाफी होणार नाही असं सांगून जात असेल तर हे सगळ्यात म्हणजे आमचा शेतकऱ्यांना आता कर्जमाफीसाठी दुष्काळाची वाट पाहावं लागेल, प्रार्थना करावं लागेल का देवा आता दुष्काळ घाल आणि आमची कर्जमाफी त्या निमित्तानं होऊ दे. हे अत्यंत दुर्दैवी बयान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. दुसरी गोष्ट आहे का तीन गोष्टी आम्ही समोर मांडतो. कर्जमाफी असेल, तुम्ही हमी भावाच्या 20% बोनस देणार म्हणून म्हटलं होतं, मग 20% बोनस आता तुम्ही देणार आहे का नाही देणार आहे? आता जे सप्टेंबरमध्ये आमचा माल निघणार आहे त्याला 20% बोनस देणार की नाही देणार ते स्पष्टीकरण करा, बावनकुळेंनी करावं. तिसरा आहे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGSमध्ये. आणि मग मेनपाळाचा प्रश्न असेल, मच्छीमारांचा असेल आणि उर्वरित दिव्यांगांचा जो काही प्रश्न अजूनही मार्गी लागले नाही त्या संदर्भात मला वाटते स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे.